हाय यूट्यूब फॅमिली, तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आले गावावरून, खूप काम आहेत. तर बघा, एवढे ब्लाऊज शिवायचे, इकडं साड्या एवढ्या पिको फॉल करायचे. दोनच दिवस नव्हते. तर बघा, माझी कटिंग चालली ब्लाऊजची. अस्तर अस्तर कट करून ठेवले, आता ब्लाऊजवर कट करायचं. लाईट नाही आज फक्त, म्हणून ना पहिलं कटिंगच करून ठेवायची लाईट येईपर्यंत. कटोरीचे ब्लाऊज आहे. ही बाई आहे. हे मागचा भाग, मुंडा आणि ही कटोरी.
मॅडम, चहा द्यायचा?
आता क्रॉसपट्टी. मग काय, आम्ही गावाला मस्त मजा केली. 2 दिवस होतो तर मस्त नांदेडमध्ये पण फिरलो. मग आता 2 दिवसाचं काम बघा. झालं कट करून. ते दुसरं. लेस कट करून घ्यायची.
हे पण तसंच कट करून घ्यायचं. हे बघा, सगळं ठेवलं, कट करून घ्यायचं. क्रॉसपट्टी राहिली. झाले. तर हे बघा, तुम्हाला दाखवते किती ब्लाऊज कट करून ठेवले. एकाच टायमाला 5 ब्लाऊज कट करून ठेवले. एकाच लेडीजचे 5 ब्लाऊज आहेत. इथं पण, हे पण 5 ब्लाऊज आहेत. लाईट नाही आहे आमच्या इकडं, म्हणून फक्त कट करून ठेवायचे ब्लाऊज. किती राडा पडलाय बघा. एवढ्या साड्या पिको फॉल करायच्या आहेत. तर आता काय माहिती लाईट कधी येते.